वैज्ञानिक टेम्परामेंटमध्ये आपल्याला बोलायचं झालं तर मग ह्या विश्वामध्ये उत्पत्ती, स्थिती आणि लय, जन्म घेणे, कसं तरी जगणे आणि कसं तरी मरणे, ह्या तीन सुपर नॅचरल पॉवर आहेत आणि ह्या सुपर नॅचरल पॉवरचं अख्ख्या जगावरती कंट्रोल आहे.
हं.
आणि म्हणजे काय आहे तर हा युनिव्हर्सल एनर्जीचा एक प्रोग्रॅमिंग आहे ना. मग ह्या युनिव्हर्सल एनर्जीच्या प्रोग्रामिंगचा अभ्यास आपण करत नाही, आपण फक्त आणि फक्त कॉम्प्युटरमध्ये भरलेल्या प्रोग्रामिंगचा अभ्यास करतोय आणि त्या प्रोग्रॅमिंग प्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर आहे.
परंतु युनिव्हर्सल एनर्जीचा प्रोग्रॅमिंगचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. म्हणून मृत्यू षडाष्टक योगावरती विवाह सुद्धा जमवत नाही, दोघांचे एकत्रित अपघात होण्याचे चान्सेस असतात.
अच्छा.
हा
माझा प्रश्न असा आहे की हे जे षडाष्टक योग आहे, तर त्या योगा संदर्भात आणि भारताच्या कुंडली संदर्भात काय नेमकं भाष्य करता येऊ शकतं?
हा हा
कारण ह्या घटना आपल्या देशामध्ये घडलेल्या आहेत.
आणि अजून तरी बरेचसे प्रश्न भारतातले मिटलेलेच नाही आहेत ना, फक्त ते स्टॉप केलेले आहेत, कॉमा दिलेला आहे, फुल स्टॉप झालेलाच नाहीये ना विषय हा.
हं.
श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि ते आपल्यासाठी ब्रह्मस्वरूपात आहेत, नारायण स्वरूपात आहेत आणि महेश स्वरूपात सुद्धा आहेत. म्हणजे जन्म घेणे, जगणे आणि मरणे ह्या सर्व गोष्टी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हातात आहेत असं आपण मानतो आणि म्हणूनच आपण त्यांना ब्रह्मांड नायक असे बोलतो. ते ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यांच्याच हातात हा सर्व जन्ममृत्यूचा खेळ आहे. आजचा विषय थोडासा आपण वेगळा घेणार आहे, कारण याविषयी मला बऱ्याच लोकांनी विचारलं, अहमदाबादमध्ये जो विमान अपघात झाला त्याच्याविषयी काहीतरी बोला असं मला बऱ्याच लोकांनी विचारलं. परंतु कुठेतरी दुर्घटना घडते आणि त्यावरती आपण काहीतरी बोलावं आणि इतरांच्या भावना दुखाव्यात असा माझा हेतू नसल्यामुळे मी अशा गोष्टीमध्ये शक्यतो लगेच त्यावरती कमेंट करत नाही.
कारण भावना दुखावल्या जातात, सर्वांवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशी घटना घडू नये अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करत असतो. परंतु जन्म घेणे, जगणे आणि मरणे हे मानवाच्या हातात अजिबात नाही. ही सांगून देणारीच ही एक कृती आहे. या अनुषंगाने आज शेवटी माझे जे मित्र आहेत पत्रकार सुनील साळवी साहेब, त्यांचा मला फोन आला आणि ते म्हणाले की गुरुजी, या विषयावरती काहीतरी आपल्याला बोललं पाहिजे, कारण लोकांपर्यंत ज्ञान आपल्याला आध्यात्मिक दृष्टिकोनातून पोहोचवलं पाहिजे. आपण दुर्घटनेबद्दल बोलू नये, परंतु याचा काहीतरी युनिव्हर्सल एनर्जीने आपल्यासाठी शिकवून ठेवण्यासाठी ही दुर्घटना घडवली असेल ना. या अर्थानेच आज जो आम्ही व्हिडिओ बनवणार आहे, ही जी दुर्घटना घडलेली आहे यातून आपल्याला काय शिकण्यासारखं आहे किंवा आपण दुसऱ्यांना काय शिकवू शकतो किंवा पुढच्या पिढीसाठी काय संदेश देऊ शकतो, ह्यासाठीच आजचा आपण व्हिडिओ बनवायचा ठरवलेला आहे. माझ्यासोबत आहेत पत्रकार श्री सुनील साळवी साहेब. ते प्रत्यक्ष रूपाने इथे नसले तरी ते फोनवरती आहेत. सर्व प्रश्न ते विचारतील आणि त्यांच्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्यासाठी मी देणार आहे. श्री स्वामी समर्थ. सुनील साळवी साहेब, आता बोला.
नमस्ते गुरुजी, आपल्याला प्रणाम आणि सर्व श्रोत्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला साहेब, बोला.
गुरुजी, खरं तर आजच्या चर्चेचा विषय हा एकदम निराळा आहे, कारण ज्या काही दुर्घटना घडतायत, जग तिसऱ्या महायुद्धाकडे चाललेलं आहे, तर या सगळ्या घडामोडींवर आपण आपल्याकडून माहिती घेणार आहोत.
बरोबर. हो, बरोबर.
सर्वप्रथम आपण अहमदाबादमध्ये जी दुःखद घटना घडली, जो भीषण अपघात घडला विमानाचा आणि अडीचशेहून अधिक प्रवासी मृत्युमुखी पडले, त्या सर्वांबद्दल आपण सहवेदना व्यक्त केलेली आहेतच.
हो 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 हो.
परंतु एक नामवंत ज्योतिषी किंवा ज्योतिषी अभ्यासक या नात्याने या घटनेचा ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण कसा अभ्यास करता किंवा कसं पाहता या दुर्घटनेकडे, काय सांगाल?
हम्म. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून सांगायचं झालं तर शनीचा आणि मंगळाचा प्रभाव पडला एकमेकावरती की अशा दुर्घटना घडत असतात, किंवा शनीचा आणि राहूचा किंवा मंगळाचा आणि राहूचा असा एकमेकावरती प्रभाव पडला की अशा पृथ्वीवरती काही ना काहीतरी दुर्घटना घडत असतात.
हम्म. हम्म.
आता सध्या शनीचा आणि मंगळाचा मृत्यू षडाष्टक योग आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या दुर्घटना घडत आहेत किंवा घडलेल्या आहेत. युद्धाचा सुद्धा प्रभाव आपण पाहिला आणि तो आता निवळत गेलेला आहे, परंतु अजून सुद्धा एकाद महिना अजून तो प्रभाव राहील. मला वाटतं हा अठ्ठावीस जुलैपर्यंत हा प्रभाव राहील आणि त्यानंतर मग थोडंसं कुशलमंगल व्हायला सुरुवात होईल.
अच्छा, तोपर्यंत
तर अठ्ठावीस जुलैपर्यंत थोडासा कुयोग पृथ्वीवरती बनलेला आहे. तसा तो मागच्या चार पाच महिन्यापासूनच बनलेला आहे.
हा भारतावर परिणाम झालेला आहे आणि त्यानंतर बऱ्याचशा अशा काही विमान सेवेबद्दल घटना घडल्या की इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं, काही विमानं रद्द करावी लागली, हा सगळा त्याचाच परिणाम आहे का?
हो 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 शनी मृत्यू षडाष्टक योग म्हणजे काय, तर एक ग्रह दुसऱ्या ग्रहा एक ग्रहापासून दुसरा ग्रह आठव्या स्थानावरती असतो आणि त्या ग्रहापासून पहिला ग्रह षष्ठ षष्ठ भावामध्ये असतो. म्हणजे आणि सहावं स्थान हे आजाराचं स्थान, हे शत्रूचं स्थान आणि आठवं स्थान हे मृत्यूचं स्थान, म्हणून त्याला मृत्यू षडाष्टक योग असं म्हणतात. तर ह्या मृत्यू षडाष्टक योगामध्ये अशा बऱ्याचशा घटना घडताना दिसतात. म्हणून मृत्यू षडाष्टक योगावरती विवाह सुद्धा जमवत नाही, दोघांचे एकत्रित अपघात होण्याचे चान्सेस असतात.
अच्छा, माझा प्रश्न असा आहे की हे जे षडाष्टक योग आहे तर त्या योगा संदर्भात आणि भारताच्या कुंडली संदर्भात काय नेमकं भाष्य करता येऊ शकतं?
हा हा हा
कारण ह्या घटना आपल्या देशामध्ये घडलेल्या आहेत.
आणि अजून तरी बरेचसे प्रश्न भारतातले मिटलेलेच नाही आहेत ना, फक्त ते स्टॉप केलेले आहेत, कॉमा दिलेला आहे, फुल स्टॉप झालेलाच नाहीये ना विषय हा.
हम्म. हम्म.
युद्धाचा असू द्या, नाहीतर राजकारणाचा असू द्या, किंवा इतर गोष्टींचा असू द्या, किंवा व्यावहारिक दृष्टिकोनातून असू द्या. आता मार्केट हे सगळं घसरलेलं आहे, तर हे इकॉनॉमिकली कंडिशन सुद्धा सध्या गडगडलेली आहे.
हम्म.
आता कित्येक लोक येतात की आम्हाला नोकरी नाही आहे, आणि दुसऱ्या बाजूने कित्येक कारखानदार येत आहेत, मालक येत आहेत की आम्हाला वर्कर मिळत नाहीये, चांगले वर्कर मिळत नाहीत. तर हे सगळं बिघडलेलंच आहे ना, कॉम्बिनेशन बेस्ट नाहीच आहे ना आता सध्या.
बरोबर आहे.
तर त्यामुळे ह्या अडचणी येतच आहेत.
पण एक सर्वसामान्य नागरिकांना या योगाचे किंवा या षडाष्टक योगाचे दुष्परिणाम काय जाणवू शकतात किंवा आपल्या देशाला काय काय त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात या कुयोगाचे?
हा नाही, आपल्या देशाला आता गंभीर परिणाम भोगावे लागणार नाहीत. हे फक्त अठ्ठावीस जुलैपर्यंतच आहे, त्याच्यानंतर बराचसा काळ चांगला जाईल पुढचा.
अच्छा,
आता सध्या तरी थोडीशी वाईट परिस्थिती आहे, परंतु आपल्या आटोक्यात येणारीच परिस्थिती आहे.
हा,
आणि मागे सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की आत्ताचं जे ग्रहमान आहे हे भारताच्या फेवरमध्ये आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. परंतु काळजी तर घ्यावीच लागेल ना.
बरोबर आहे. पण असे जेव्हा षडाष्टक योग निर्माण होतात त्यावेळी काय काय घटना घडू शकतात? आता आपण परवा पाहिलं, तुम्ही म्हणालात की विमान दुर्घटना हे त्याचं द्योतक आहे, तर अशा स्वरूपाच्या घटना कोणकोणत्या घडू शकतात?
हा, एक तर अपघात होतो, अपघातामध्ये मृत्यूच होईल असं नाही. दुसरी गोष्ट, धनाचा नाश सुद्धा होतो.
हम्म.
हम्म.
आजारासाठी सुद्धा पैसा खर्च होतो.
अच्छा.
काही लोकांना जो जे मंगळाच्या आणि शनीच्या अधीन आहेत किंवा मंगळाचा आणि शनीचा प्रभाव आहे किंवा ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनी आणि मंगळ एकत्रित आहेत अशा लोकांना यावेळेला फार संकटांना सामोरं जावं लागतं.
हा. हा.
तर असा हा मृत्यू षडाष्टक योग असतो आणि त्याचा परिणाम कुठे नाही कुठेतरी होत असतो.
अच्छा. पण मग ह्याच्यावर काही
म्हणजे संकट संकटाचं नेमकं कारण सांगता येत नाही, परंतु ऑप्शनमध्ये सांगता येतं ना.
बरोबर
साधारणपणे भूकंप होण्याची शक्यता आहे, साधारणपणे अपघात होण्याची शक्यता आहे, साधारणपणे कुठल्या तरी एका मोठ्या नेत्याची हानी होण्याची शक्यता आहे किंवा विमान अपघात होऊ शकतो किंवा ट्रेन अपघात होऊ शकतो. असं काही नाही काहीतरी ऑप्शनमध्ये काही नाही काहीतरी सांगितलं जातं आणि त्यापैकी एखादी घटना घडते, हे सत्य आहे.
बरोबर बरोबर आहे. पण आता हा भारताच्या दुर्घटनेविषयी आपण बोललो.
हां
आपण जे युद्धाचे ढग जमा झालेले आहेत, तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेने जग सरकू लागलेलं आहे, तर त्याविषयी आपण काय भाष्य कराल?
हां हां नाही, महायुद्ध होणार नाही हे मात्र निश्चित, कारण मनुष्यहानी कुठल्याच कुठल्याच राज्याला परवडणारे नाही.
होणार आहे की नाही?
परंतु आपल्याला ज्योतिष भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर महायुद्धासारखी परिस्थिती आता नाही आहे.
हम्म.
महायुद्धासारखी परिस्थिती आता नाही आहे, कारण आली होती मध्यंतरी, कारण एकाच वेळेला पाच ग्रह एकत्रित आले होते, पण ते आता नाहीत अशी परिस्थिती, कारण सगळे वेगळे वेगळ्या ठिकाणी आता ग्रह गेलेले आहेत. कारण शनी, राहू आणि मंगळ आणि जर काही अंशात्मक गुरुच्या जवळ होते ते, तर अशा वेळेला आली होती युद्धाची परिस्थिती, परंतु आता नाही येणार आहे, कारण आता शनी आणि राहू एकत्रित येण्याची फार कमी शक्यता आहे.
अच्छा.
मंगळ येऊ शकतो, शनी आणि मंगळ, परंतु शनीचा आणि राहूचा सुद्धा मृत्यू षडाष्टक योग होऊ शकतो पुढे, त्यात सुद्धा असा छोट्या मोठ्या गोष्टी घडतील.
हम्म.
पण जेव्हा एकत्रित येतील ना शनीच्या राशीमध्ये मंगळाच्या राशीमध्ये, तेव्हा मात्र मोठी दुर्घटना घडू शकते असं गणित असतं.
पण सोशल मीडियामध्ये
म्हणजे महायुद्धाचा तरी नक्कीच आता म्हणजे महायुद्धाचा तरी आता नक्कीच आपल्यावरती परिणाम होणार नाही. झालं तर वेगवेगळ्या देशामध्ये, शेजार शेजारच्या देशामध्ये एखादे युद्ध होऊ शकतं, एवढंच आहे.
हा इतर देशांसंदर्भातच मी बोलतोय, कारण सोशल मीडियामध्ये आज एक स्पर्धा निर्माण झाली आहे. बरेचसे जण उठतात आणि सांगतात की अमुक होईल, तमुक होईल, दोन हजार पंचवीस साली फार मोठं युद्ध होईल.
मग ते ऑप्शनमध्ये सांगतात ना, ऑप्शनमध्ये एखादी घटना त्यापैकी घडतेच घडते, कारण ही शक्यता असते, हे घडेल ते घडेल ते घडेल, असं काहीतरी घडण्याची शक्यता असते आणि त्यापैकी एखादी घडतेच दुर्घटना.
हा. आता बघा की इस्रायल इराणने थेट म्हणजे इराणने तर युद्धाची घोषणाच केलेली आहे
होय, ते अजून मृत्यू षडाष्टक योग आहे तोपर्यंत असं होईल.
आणि
मला वाटतं अठ्ठावीस जुलै नंतर ते बंद होईल.
रशिया युक्रेन यांचे युद्ध अजूनही थांबलेलं नाहीये.
होय,
भारताने सुद्धा सांगितलंय की आम्ही युद्ध थांबवलेलं नाहीये आम्ही.
नाही आहे, नाहीच आहे. हा,
हम्म.
आपण सुद्धा आपण सुद्धा युद्ध थांबवलेलं नाहीये, फक्त कॉमा दिलेला आहे, सुधारण्याचा एक चान्स दिलेला आहे त्यांना.
मग हे तुम्हाला असं. हो, बरोबर.
हा, कारण आपल्याकडे सहिष्णुता आहे, आपल्याकडे माणुसकी आहे, त्यामुळे आपल्याला वाटतं की विनाकारण लोकांना मारण्यापेक्षा युद्ध थांबलेलं बरं.
त्याच्या
कारण आपण महाभारतामध्ये बघितलंय, पानिपतमध्ये बघितलंय, किती लोक गेले, पुन्हा ते व्यवस्थित होण्यासाठी किती कालखंड जावा लागतो आणि मग त्यानंतर मग कुठेतरी मग उभा राहण्याची ताकद, सगळं अवघड आहे हो.
बरोबर.
आपलं स्थावर मालमत्ता हे ते सोडून पलायन व्हावं लागतं, इतरत्र फिरावं लागतं, भटकावं लागतं, किती नाश होतो याची आपल्याला सग म्हणजे जाणीव आहे.
बरोबर.
भारताला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, म्हणून भारत शांत आहे.
बरोबर.
म्हणजे परंतु भारत शांत राहील अशातला भाग नाही आहे, टिट फॉर टॅट राहीलच.
बरोबर. बरोबर.
आणि मला वाटतं यावेळेला सगळ्यांनी एकत्रित येऊन, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वांनी एकत्रित येऊन एका विचाराने फाईट केलेली आहे, ही अजून चांगली गोष्ट आहे भारतासाठी, ही अजून एक चांगली गोष्ट आहे.
माझा दुसरा प्रश्न. हो हो बरोबर आहे. बरोबर बरोबर.
हां
माझा दुसरा प्रश्न असा आहे की हे झालं युद्धाविषयीचं एक मत झालं, तसंच नैसर्गिक आपत्तीच्या घटना सुद्धा अधूनमधून घडताना दिसत आहेत.
हां मग आता म्हणजे पूर्वीच्या काळी आपण घरात साधा टीव्ही जरी आणला तरी आपण त्याला नारळ फोडायचो, हारे व्हायचे, चांगलं चालू दे म्हणून, कारण त्यात इलेक्ट्रॉन्स आहेत.
हम्म. हम्म.
मग आता जर समजा आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर आपण बघायचं झालं तर आता किती विमानं टेक ऑन होताना आपण त्यांना नमस्कार करतो किंवा देवाला, ईश्वराला नमस्कार करतो, काही लोक करत असतील आतमध्ये, परंतु अध्यात्माच्या दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर तुमची गाडी आहे, माझी गाडी आहे, आपण फोर व्हीलरने कुठे जातो तरी आपण दसऱ्याला किमान वर्षातून एकदा दसऱ्याच्या दिवशी तरी त्याला हार घालतो त्या वाहनाला, आणि आपण त्याची पूजा करतो आणि नमस्कार करतो आणि प्रार्थना करतो की तुझी साथ मला कायम राहू दे, आम्हाला कॅरी ऑन व्यवस्थित कर, आमच्या हातून कुठली म्हणजे तुझ्याकडून आमच्या जीवाला हानी होईल अशी कोणतीही दुर्घटना घडू देऊ नको, अशी प्रार्थना करत असतो आपण.
हम्म.
तशी इथे कुठे व्यवस्था नाही आहे आणि विज्ञानाच्या विज्ञानाच्या दृष्टिकोनातून त्याची आवश्यकता सुद्धा नाही आहे.
हम्म.
मग जर वैज्ञानिक टेम्परामेंटमध्ये आपल्याला बोलायचं झालं तर मग ह्या विश्वामध्ये उत्पत्ती, स्थिती आणि लय, जन्म घेणे, कसं तरी जगणे आणि कसं तरी मरणे, ह्या तीन सुपर नॅचरल पॉवर आहेत आणि ह्या सुपर नॅचरल पॉवरचं अख्ख्या जगावरती कंट्रोल आहे.
हम्म.
आणि म्हणजे काय आहे तर हा युनिव्हर्सल एनर्जीचा एक प्रोग्रॅमिंग आहे ना.
मग ह्या युनिव्हर्सल एनर्जीच्या प्रोग्रामिंगचा अभ्यास आपण करत नाही.
बरोबर आहे.
आपण फक्त आणि फक्त कॉम्प्युटरमध्ये भरलेल्या प्रोग्रामिंगचा अभ्यास करतोय आणि त्या प्रोग्रॅमिंग प्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करतोय. परंतु युनिव्हर्सल एनर्जीचा प्रोग्रॅमिंगचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे, कठीण आहे, परंतु ते शक्य नाही असं नाही, करता येतं. पूर्वीच्या साधू संतांनी नुसत्या ध्यान धारणेवरती कोणता ग्रह कुठल्या अंशावरती आहे, कुठे आहे हे सगळं शोधून काढलं. तर आजकाल तर आपल्याकडे सॅटेलाइट सारखे वेगवेगळी यंत्रणा आहे, त्याच्या साहाय्याने आपल्याला सर्व माहिती आपण मिळवू शकतो ना,
हं.
आणि आपल्या आयुष्यात जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते आपण करू शकतो ना.
बरोबर आहे.
तर हे जे घडलेलं आहे हे युनिव्हर्सल एनर्जीच्या नियमाप्रमाणे घडलेलं आहे. हे तुमच्या आणि माझ्या हातात अजिबात नव्हतं, कारण याच्यामध्ये वाचलेली सुद्धा लोक आहेत ना.
अच्छा. बरोबर आहे.
कोणाला दहा मिनिट उशीर झाला म्हणून प्लेन सुटलं, कोणी दुसऱ्याकडून तिकीट खरेदी केलेलं आहे एकमेकाचं, त्याच्यात पण आहे, त्याच्यामुळे ते वाचलेले आहेत. म्हणजे आपले तिकीट कॅन्सल करून दुसऱ्याला देऊन असं पण झालेलं आहे.
हं. हं.
माझ्या ठिकाणी तू जा असं पण झालेलं आहे. काही ठिकाणी भांडून लोकांनी तिकीट ते घेतलेलं नाही, आम्हाला जायचंच आहे, जाणं गरजेचंच आहे, अमुकच आहे, तमुकच आहे, असं करून भांडून तिकीट घेतलेलं आहे.
हं.
तर हे कुठेतरी युनिव्हर्सल एनर्जीचा खेळ आहे.
हं.
दाना पाणी संपला की संपलं काम.
हं. याला सामूहिक प्रारब्ध असं म्हणता येईल का? एकाच वेळी या सर्व लोकांचा मृत्यू होणं ते सामूहिक प्रारब्धामध्ये मोडतं का?
सामूहिक सामूहिक प्रारब्ध आहेच, परंतु यांच्या सगळ्यांच्या जर पत्रिका बघितल्या तर त्यावरून असं लक्षात येईल की त्यांच्यासुद्धा पत्रिकेमध्ये शनी, आता शनी आणि मंगळाचा मृत्यू षडाष्टक योग आहे ना,
हं.
तर शनी आणि मंगळ एकत्रित असेल किंवा त्यांच्याही पत्रिकेत त्यावेळेला मृत्यू षडाष्टक योग असेल असं पण असतं, किंवा त्यांच्या विवाहामध्ये मृत्यू षडाष्टक योगावरती त्यांचा विवाह झाला असेल.
हं.
मृत्यू षडाष्टक विवाहाचे असे पण असतील लोक की एका वेळेला त्यांचे अपघात होतात, म्हणजे कपल गेले असतील तर त्यांचा मृत्यू षडाष्टक योग नक्कीच असेल पत्रिकेमध्ये, आणि दोघांच्याही पत्रिकेत अपघात योग हा नक्कीच असणार आहे.
हं. हं. हं.
शिवाय त्यांच्या मुलांच्या पत्रिकेमध्ये आईचा आणि वडिलांचा अपघात होईल असं लिहिलेलं असणार आहे.
अच्छा.
एखाद्या ताईच्या पत्रिकेमध्ये विधवा योग असेल तर तिचा नवरा त्यामध्ये गेलेला असणार आहे. असं कुठे ना कुठेतरी ते घडलेलंच आहे ते.
अच्छा.
ज्योतिषशास्त्राला शंभर टक्के खोटंही ठरवता येत नाही आणि ज्योतिषशास्त्राला शंभर टक्के खरंही ठरवता येत नाही. ते आपल्याला अभ्यासानेच ते आपल्याला अभ्यासानेच सिद्ध करावं लागतं आणि त्यासाठी ह्या सर्वांच्या आपल्याला जन्मपत्रिका वगैरे घेऊन ते आपल्याला चेक करावं लागेल आणि त्यानुसार मग ज्योतिषशास्त्र अजून किती प्रखर आहे किंवा खरं आहे की खोटं आहे ते पण आपल्याला ठरवता येईल आणि ते सोपी प्रक्रिया आहे, होईल ते आज ना उद्या होईल.
अच्छा.
आपल्याला जर नैसर्गिक आपत्तीबद्दल जर बोलायचं झालं तर प्रत्येक वर्षी साधारणपणे पाच ते दहा जूनच्या नंतर किंवा कधी कधी पंधरा जूनच्या नंतर पाऊस सुरू होतो. परंतु यावर्षी जर पाहिलं आपण तर साधारणपणे चौदा पंधरा मेलाच पाऊस सुरू झालेला आहे.
बरोबर.
रायगड जिल्ह्यामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि कोकण विभागामध्ये भाताचं.
हम्म.
तर भात काढायची वेळ आणि पाऊस यायची वेळ ही एकदाच आली, तर ही नैसर्गिक मोठी आपत्तीच आहे.
हो.
नैसर्गिक धा निसर्गाने शेतकऱ्यांचं धानाचं मोठं नुकसान केलेलं आहे, हे सुद्धा ही सुद्धा नैसर्गिक एक आपत्तीच आहे. तर नैसर्गिक आपत्ती येतच राहणार. मग आपण जर निसर्गाशीच कनेक्टेड जर असेल तर निसर्ग सुद्धा आपल्यावरती अशा प्रकारे कोप नाही दाखवणार.
अच्छा.
परंतु आपण स्वार्थी भावाने किंवा आपण नास्तिक भावाने आपण मलिन झालेलो आहोत. थोडं तरी आस्तिक असलं पाहिजे. युनिव्हर्सल एनर्जीला thanks बोललं पाहिजे. शेवटी युनिव्हर्सल एनर्जीचाच आपल्या ह्या संपूर्ण शरीरावरती कंट्रोल आहे, म्हणून युनिव्हर्सल एनर्जीला thanks बोलणं फार गरजेचं आहे आणि ते आपण बोलत नाही.
बरोबर.
किमान एक तरी प्रार्थना बोलावी किंवा युनिव्हर्सल एनर्जीला म्हणजेच ईश्वराला एकदा तरी आपण thanks बोलावं दिवसभरात कधीतरी.
एक शेवटचा प्रश्न असा आहे गुरुजी, दोन हजार पंचवीस या सालची जर आपण बेरीज केली तर नऊ अंक येतो आणि नऊ अंक हा मंगळाशी संबंधित आहे.
हां हां बरोबर आहे.
सहा महिने झालेले आहेत, उलटलेले आहेत, सहा महिने बाकी आहेत वर्ष संपायला.
होय, बरोबर
तर सहा महिन्यामध्ये बऱ्याच उलथापालथी घडल्या, जीवितहानी झाली, वित्तहानी झाली आणि अनेक घटना घडतायत.
बरोबर बरोबर.
तर अजून सहा महिने बाकी असल्यामुळे हे पुढचं वर्ष म्हणजे राहिलेला कालावधी कसा जाईल, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने काय सांगाल?
नाही, मंगळाचं आहे म्हणजे मंगळाच्या बाबतीतल्या जे मंगळ म्हणजे काय आहे, भूमीचा पुत्र आहे असं म्हटलं जातं, पृथ्वीचा पुत्र आहे असं म्हटलं जातं.
हम्म.
तर पृथ्वीवरती नैसर्गिक आपत्ती येणं हे मंगळ आणि राहूच्या किंवा शनीच्याच हातात असतं.
हम्म.
तर ह्या तीन ग्रहामुळेच नैसर्गिक आपत्ती येत असतात.
हम्म.
तर त्यापैकीच हा जो आता मृत्यू षडाष्टक झालेला आहे तो शनीचा आणि मंगळाचा मृत्यू षडाष्टक झालेला आहे, त्यामुळे या बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत.
हम्म.
तर याला हा काही कायमस्वरूपी नसतो, तेवढ्यापुरता दणका देतो आणि त्यानंतर मग शांत पण होतो.
अच्छा.
साधारण सत्तावीस अठ्ठावीस तारखेनंतर तो शांत होईल, जुलैनंतर.
हा, पण त्याच्यानंतरचा कालावधी कसा जाऊ शकेल?
त्याच्यानंतरचा काळ कालावधी संमिश्र फळ देणारा आहे.
हा,
तर हा वैयक्तिक लेवलला सुद्धा हा योग काही लोकांना त्रास देऊ शकतो.
पण जे तिसऱ्या महायुद्धाची भाकीतं केली जातात की दोन हजार पंचवीस सालच्या अखेरीस तिसरं महायुद्ध भडकेल वगैरे वगैरे वगैरे, तर तसं होण्याची शक्यता वाटते का
हा, नाही, महायुद्ध नाही, पण युद्ध होऊ शकतं.
छोट्या छोट्या देशांमध्ये?
आपल्या आपल्या शेजारच्या देशाच्या बाबतीत मात्र असं घडू शकतं. महायुद्ध म्हणजे महायुद्धामध्ये सगळेच उतरतील ना. महायुद्ध घडणं अशक्य गोष्ट आहे, नाही घडणार, तसं वातावरण नाही आहे, नक्कीच नाही आहे.
हा,
त्यामुळे काही घाबरायचं कारण नाही.
अच्छा अच्छा. गुरुजी, चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं, कारण लोकांच्या मनामध्ये वेगळे गैरसमज आहेत, काही भीती आहे.
हां,
तर मला आशा आहे की आपला हा व्हिडिओ पाहून लोकांच्या मनातली भीती दूर होईल आणि जे काही संभ्रम आहे ते संभ्रमाचं वातावरण सुद्धा मिटेल.
हो.
तर आपण मला या कार्यक्रमामध्ये बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
तर श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, साळवी साहेब आपल्यासोबत आले, आपल्यांसाठी त्यांनी काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाची उत्तरं स्वामींच्या माध्यमातून आपण दिलेली आहेत. मला वाटतं आपल्यालाही सगळी प्रश्नांची उत्तरं आवडली असतील. अशाच प्रकारचे व्हिडिओज आपल्याला पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपोआप अशा प्रकारचे आमचे व्हिडिओ आपल्यासमोर येतील. धन्यवाद.